मी मुळातच शिवसेनेचा आहे आणि मागच्या 6 विधानसभेपैकी मी 5 विधानसभा ही धनुष्यबाणावर लढलेली आहे. त्यामुळे इतर पक्षातून लढण्याचा मला काही प्रश्न तर उद्भवतच नाही, परंतु तरी देखील आपण काही दिवस वाट बघा, आपल्याला याचं उत्तर निश्चितच मिळेल. आणि शेवटी सर्व पत्ते ओपन करायचे नसतात आणि मला विश्वास आहे की काही गोष्टी हे आपण 11th आवरला डिक्लेअर केलेलं आहे, बरं आहे, त्यामुळे त्यासाठी त्याची आपण वाट बघा.
पक्ष लढूनही आपण ताकद दाखवून दिली आहे मतदारसंघात, यावेळेस काही तसा विचार आहे?
मी खूप डेडिकेशननी मतदारसंघात काम करत आहे आणि माझी ही जी रेजिम गेली आहे, विशेष करून मागील 2.5 वर्षाची, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि मी 15 वर्ष जेव्हा आमदार होतो तेव्हा आमचे सरकार नव्हती. आज जेव्हा सरकार आली तेव्हा मी आमदार नव्हतो. आज पहिले 2.5 वर्ष सरकार आली पण ते सरकार नसल्यासारखीच होती, परंतु आता जे सरकार आलेली आहे या सरकारने माझ्या मतदारसंघात इतक्या गोष्टी केल्या आणि मी स्वतः व्यक्तिगत दृष्टीने जर आपण विचार केला तर प्रचंड काम आपल्या मतदारसंघात केले आहे आणि त्यामुळे मी कुठूनही लढलो तर ऐतिहासिक मताधिक्य घेईल एवढं मला आत्मविश्वास.